आहे का राज्य उत्पादन शुल्क विभागात. तर बघा मित्रांनो, या विभागात भरपूर रिक्त पदे आहेत. ठीक आहे, मनुष्यबळाची कमतरता भासत आहे आणि त्याच संदर्भात मित्रांनो एक आत्ताची नवीन अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही, राज्याच्या तिजोरीत घसघशीत महसूल जमा करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नाशिक विभागात अधिकारी व कर्मचारी यांची बघू शकता मित्रांनो, उपअधीक्षकसह 30 अधिकारी कर्मचाऱ्यांची पदे रिक्त आहेत. त्यामुळे नियमित तपासणीबरोबरच कारवाई करण्यास विभागाला मर्यादा येत आहेत असल्याचे चित्र दिसत आहे. बघा मित्रांनो, तर राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत मद्य विक्री, खरेदी विक्री, वाहतूक, निर्मितीवर लक्ष ठेवले जाते. त्याचप्रमाणे अवैध मद्य वाहतूक, विक्री, साठा व निर्मिती करणाऱ्यांवर कारवाई केली जाते. त्यामुळे दरवर्षी सुमारे 4000 कोटींचा महसूल नाशिक विभागामार्फत राज्याच्या तिजोरीत जमा होतो. या विभागाला सक्षम करणे गरजेचे असताना प्रत्यक्षात या विभागात मनुष्यबळाची कमतरता असल्याने चित्र दिसत आहे. तर मित्रांनो बघा पुढे, या विभागात 170 पदे मंजूर असताना त्यात अधिकारी व कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. त्यापैकी 2 उपअधीक्षक, 1 निरीक्षक व त्यापैकी 15 दुय्यम निरीक्षक, 8 कॉन्स्टेबल व जमादार यांची पदे रिक्त आहेत. या विभागात स्थायी 92 व अस्थायी 81 पदे आहेत. त्यापैकी 74 अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती जिल्हाभरात असून उर्वरित पदे कार्यालयीन आहेत. मात्र पदे रिक्त असल्याने आहे, त्यामुळे मनुष्यबळावर अतिरिक्त कामाचा बोजा आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं राज्य उत्पादन शुल्क विभागाची ही अपडेट आहे. सर्वात मोठी अपडेट आहे मित्रांनो ही. मागच्या वर्षी पण एक भरती झाली, परंतु अजून बघू शकता इथं काय म्हटलं आहे त्यांनी. तर राज्यातील बघा, जिल्ह्यातील परवानाधारक 1402 मद्यविक्री दुकाने आहेत, बार स्पिरिट फॅक्टरी आहेत. त्या ठिकाणी नियमित तपासणी करावी लागते. तसेच दैनंदिन कार्यवाहीसाठी स्वतंत्र भरारी पथके आहेत. त्यामुळे त्या मनुष्यबळावरच ही कामे करावी लागत आहेत, म्हणजे त्यामुळे मनुष्यबळ कमी आहे असे सूत्रांनी सांगितले. पदभरती प्रक्रिया राबवल्यानंतर विभागास अधिक बळ मिळेल असे बोलले जात आहे. तर मित्रांनो ही सर्वच ठिकाणी चर्चा होत आहे की तुमचे जी मद्य बघा राज्य उत्पादन शुल्क आहे, राज्य उत्पादन शुल्क विभाग आहे, दारूबंदी पोलीस. तर मित्रांनो कामाचा बोजा अधिक आहे आणि मनुष्यबळाची फार कमतरता आहे. यामुळे जवानची पदे लवकरात लवकर भरली जावी अशी जे त्यांचे डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडून मागणी केली जात आहे. कारण कामाचा जास्ती बोजा आणि मनुष्यबळाची कमतरता त्यामुळे ही जी कामे आहेत लवकरात लवकर सुरळीतपणे चालावीत अशी त्यांचं म्हणणं आहे आणि लवकरात लवकर तुम्ही ही पदे मंजूर करावीत शासनाला अशी ती सांगत आहेत मित्रांनो, विनंती करत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर भेटत असते, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर महाराष्ट्र पोलीस संदर्भात राज्य उत्पादन शुल्क ज्या बी शासनाच्या नोकर भरती होत असतात सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिस सेट करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.